इंदापुरात नऊ सुतळी बॉम्ब, तीन पिस्तूल, तलवारी जप्त, पोलिसांची फ्लॅटवर धाड, दरोडेखोरास अटक. वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा अलर्ट झालेल्या असून इंदापूरमध्ये एका सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात आली आहे. दरोड्याची योजना आखणाऱ्या एका दरोडेखोराला INDAPUR पोलिसांनी सापळा रचून अटक केली. त्याच्याकडून मोठा शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे आणि INDAPUR तालुक्यातील वालचंदनगर पोलिसांनी दरोडेखोराकडून नऊ सुतळी बॉम्ब, तीन पिस्तूल आणि अन्य शस्त्र हस्तगत केलेली आहेत. सुयश उर्फ तात्या सोमनाथ असं आरोपीचं नाव आहे आणि या प्रकरणी आता वालचंदनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे मोठा अनर्थ टळलेला असून आरोपीकडून अधिक चौकशी करण्यात येत आहे. वालचंदनगर पोलिसांनी तब्बल नऊ बॉम्ब, तीन पिस्तूल, तलवारी आणि कोयते घेऊन दरोडा टाकणाऱ्या सराईत गुन्हेगाराला वेळीच सापळा रचून त्याच्या मुसक्या आवळल्या. अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार यांनी याबाबत माहिती दिली आहे. आरोपी सुयश उर्फ तात्या सोमनाथ घोडके यांचा वालचंद्रनगर पोलीस शोध घेत होते. तो वालचंदनगर येथील अंजली बालमंदिर क्रमांक एक येथील कामगार वसाहतीच्या पोस्ट कॉलनी डी थ्री मधील खोली क्रमांक शून्य तीन मध्ये त्याच्या मित्रांसोबत असल्याची बातमी पोलिसांना मिळाली. त्यानुसार वालचंदनगर पोलिसांच्या पथकाने संबंधित खोलीवर सापळा लावला. त्यानंतर योग्य वेळ साधत सदर आरोपीला ताब्यात घेत खोलीवरूनच अटक करण्यात आली आहे.
आज रोजी वालचंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वालचंद नगरचे प्रभारी अधिकारी श्री राजकुमार डुनगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार स्वामी, पोलीस हवालदार काटकर, पोलीस हवालदार बनसोडे, पोलीस शिपाई चितकोटे, पोलीस शिपाई चोपणे, पोलीस शिपाई सोनवणे, महिला पोलीस शिपाई कर्दिक यांनी मिळून एक मोठी कारवाई या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये केलेली आहे, ज्यामध्ये या पोलीस स्टेशनचा यासोबतच वडगाव निंबाळकर, नेतेपुते, सातारा शहर अशा दोन्ही तिन्ही जिल्ह्याच्या बॉर्डरवरील वेगवेगळ्या अवैध कारवायामध्ये गुंतलेला पाहिजे आरोपी सुयश उर्फ सोमनाथ घोडके यास कारवाई करून आज रोजी ताब्यात घेतलेला आहे. याच महिन्यामध्ये प्रतिबंधात्मक स्थानबद्धता कायद्यान्वये त्याच्याविरुद्ध त्याला स्थानबद्ध करण्याचे आदेश सक्षम प्राधिकारी यांनी जारी केलेले होते. त्या अनुषंगाने याचा शोध सुरू होता. याच्यावर आजपर्यंत जबरी चोरी, दुखापत, खुनाचा प्रयत्न करणे, गंभीर जखमी करणे, शस्त्र अधिनियम अन्वये वेगवेगळे शस्त्र सोबत बाळगणे, शासकीय नोकरावर हल्ला, दिवसा व रात्रीची घरफोडी करणे, दुखापत करणे व आपल्या साथीदारासह हे हा गुन्हे करत असतो, ज्यामध्ये एकूण पीडित त्याच्यामध्ये महिला असतील, या भागातील कामगार असतील, लोकसेवक, व्यापारी, शेतकरी, चालक अशा वेगवेगळ्या लोकांना धमकावून या परिसरामध्ये त्यांनी आपली एक स्वतःची वेगळी दहशत त्यांनी निर्माण केली होती, ज्याच्यामुळे सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था बिघडत होती.
त्यास ताब्यात घेतले असता व त्याच्या घराची झडती केली असता त्याच्याकडे एकूण तीन गावठी पिस्टल, एक खाली मॅगझिन, चौदा जिवंत काडतुसे, चौदा वेगवेगळ्या कंपन्यांचे मोबाईल, दोन लोखंडी कटर, एक लोखंडी तलवार मूठ असलेली, दोन लोखंडी चाकू, एक मूठ नसलेली तलवारीची पात आणि नऊ सुतळी बॉम्ब असं एकूणच शस्त्र अधिनियम त्यासोबतच एक्सप्लोजिव्ह ॲक्ट या दोन्ही कायद्यान्वये यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो शस्त्रसाठा याच्याकडे अवैधरित्या सापडल्यामुळे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. याच्यासोबत इतरही साथीदार असण्याची शक्यता आहे. हे शस्त्रास्त्र कुठून आणले, काय आणले या संदर्भात पुढील आधील तपास वालचंदनगरचे पोलीस करणार आहेत. Thank you.
Bureau report, S B N Marathi, Indapur.